आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, जगत जननी तू, मावळ्यांचा भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री शेखर इनामदार, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य. केसांनी गळा कापू नका, शिंदे गटाचा भाजपला इशारा. म्हणाले, आमचा विश्वासघात. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांकडून माझ्या मुलाला हेतुपुरस्सर त्रास दिला जातोय, असा आरोप शिंदे गटातील नेते रामदास कदम यांनी केला आहे. कदम म्हणाले, भाजपाने केसाने गळा कापू नये, अन्यथा माझं नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवावं. खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या संदर्भात त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज आणि व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून धमकी देण्यात आली आहे. मनोज जरांगेंसह दोनशे जणांवर गुन्हा दाखल. बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यासह एकशे पन्नास ते दोनशे जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बीड शहरातील नाळवंडी नाका परिसरासह उमरद फाटा येथे सभा घेतल्याने मनोज जरांगे पाटील यांच्यासह दोनशे जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. उद्धव ठाकरे यांचा धाराशिव मतदारसंघात जनसंवाद. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोन दिवस धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येत असून जनसंवाद सभाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने धाराशिवमध्ये भगवे चैतन्य पसरले आहे. रोजगार देणे पुण्याचे काम, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कुटुंबातील एका व्यक्तीला रोजगार मिळाला की संपूर्ण कुटुंबाला आधार मिळतो, म्हणूनच एखाद्याला रोजगार देणे हे पुण्याचे काम आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे केले. गुणरत्न सदावर्तेंची मराठा आरक्षणाविरोधात याचिका शुक्रवारी हायकोर्टात सुनावणी. मराठा समाजाला दिलेल्या दहा टक्के आरक्षणाच्या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. शुक्रवारी याबाबत सुनावणी होणार असून यासाठी राज्य सरकारला नोटीसही पाठवली आहे. आरक्षण बदल्याच्या महापालिकेतील आर्थिक घोटाळ्याची चौकशी करा. नाशिक महापालिकेत मोठा भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप करीत मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारला घरचा आहेर दिला आहे. अधिकाऱ्यांच्या बेकायदेशीर बदल्या व नियुक्त्यांची चौकशी व्हावी, दोनशे कोटींची बेकायदेशीर भूसंपादन प्रक्रिया थांबवावी, अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. मराठा आरक्षणावरील सुनावणी आठ मार्चला, निवडणुकांसाठी निर्णय घेतल्याचा आक्षेप. मराठा आरक्षण कायद्याला विरोध करणाऱ्या याचिकेवर उच्च न्यायालयाने आठ मार्च रोजी सुनावणी ठेवली आहे. याचिकाकर्ते गुणरत्न सदावर्ते यांनी याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्याची विनंती उच्च न्यायालयाला बुधवारी केली.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.